मध्य रेल्वेवरती बासष्ट तासांचा मेगा ब्लॉक असेल. त्यामुळे तीन जून पर्यंत अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या आणि शेकडो लोकल फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा हे आवाहन रेल्वे प्रशासनानं केलेलं आहे. विशेष म्हणजे ज्या कंपन्यांना त्यांच्या कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम देणं शक्य आहे त्यांना तशी मुभा द्यावी असं आवाहन रेल्वे प्रशासनानं मुंबईमधल्या कंपन्यांना केलेलं. साठी या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उद्यापासून संध्याकाळपासून मध्य रेल्वेवरती बासष्ट तासांचा मेगा ब्लॉक असेल. त्यामुळे तीन जून पर्यंत अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या आणि शेकडो लोकल फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा हे आवाहन रेल्वे प्रशासनानं केलेलं आहे. विशेष म्हणजे ज्या कंपन्यांना त्यांच्या कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम देणं शक्य आहे त्यांना तशी मुभा द्यावी असं आवाहन रेल्वे प्रशासनानं मुंबईमधल्या कंपन्यांना केलेलं आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.